जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. यामध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत. मित्र हो, भारतामध्ये संविधान लागू झालं, लोकशाही लागू झाली, पण लोकशाहीमधून जो निवडून येतो तो राजा किंवा सेवक जो असेल तो प्रतिनिधी म्हणून निवडला जातो. पण हल्ली काय झालं आहे की जे पराभूत उमेदवार असतात त्यांनाच पक्षाच्या बांधणीसाठी राज्यसभेवर छुप्या मार्गाने नेले जाते. उदाहरणार्थ पंकजा मुंडे, सुनेत्रा पवार, उद्या जाणारे एकनाथ खडसे. पराभूत उमेदवाराला राज्यसभेवर खासदारकी किंवा विधान परिषदेवर आमदारकी कशासाठी? हे जर करायचं असेल तर लोकशाही संपुष्टात आणा आणि हुकुमशाहीच राबवा. जय जिजाऊ, जय शिवराय.